नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, झी मराठीवरील तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांची मुख्य भूमिका असलेली मालिका विन दोघातली तुटेना सतत चर्चेत आहे. मालिकेतील ट्विस्ट अँड टर्न्स प्रेक्षकांना आकर्षित करत आहे. त्यातच आता मालिकेत नवीन ट्विस्ट येणार आहे, ज्याचा प्रोमो पाहून प्रेक्षकांनी टीका केली आहे आणि मालिकेतील चूक दाखवलेली आहे. रोहनची नंदूताई येणार असल्याचं समरला माहीत आहे, तर अधिराजच्या पिंट्या दादाला भेटायला जायचं आहे हे स्वानंदीला माहीत असतं, पण त्यांची भेट कशी होणार यात मालिकेचा ट्विस्ट दडलेला आहे. पण मालिकेचा प्रोमो बघून एका प्रेक्षकाने त्यातील चूक दाखवली आहे. कॅरेक्टर्स मंद किंवा मूर्ख असतील तरच कथा फुलवता येते असा समज झालाय का? ज्या बंगल्याच्या गेटवर जी मला समर राजवाडे यांना भेटायचे आहे असा आकंड तांडव करत होती, त्याच बंगल्यात भावाच्या प्रेयसीच्या कुटुंबाला भेटायला येताना या नंदुताईला काहीच शंका आली नाही. अधिराजचे आडनाव राजवाडे आहे हे देखील तिला अजून माहीत नाही. इंटरनेटच्या जमान्यात होणाऱ्या वहिनीच्या घरी कोण कोण आहेत व ते काय करतात हे शोधणं एवढं सुचलं नाही. याला मंद म्हणायचं की आणखी काही हे तुम्हीच ठरवा. माझा मेंदू चालेनासा झालाय. नंदुताईचं सोडा, 2 वर्ष एका मुलीवर प्रेम करणाऱ्या व त्या मुलीशी लग्न करू इच्छिणाऱ्या तिच्या भावाला देखील अधिराचे खरं नाव माहीत नाही. तो GPS बघून सांगतो हेच तिचे घर. एकंदरीतच मालिकेत कुणाचंच खरं नाहीये, आपलं असायचं प्रश्नच नाहीये, असा प्रश्न एकाने विचारला आहे. तर काहींनी श्रीमंत लोक आता आमच्यासारख्या गरिबाची नावं चोरायला लागले वाटते, या अशा आणि अजून टोमणं नावांनी मोठ्या माणसांना चार चौकात कॅज्युअली हाक मारतात, घरात ठीक आहे बाहेर ऑड वाटते, अशा कमेंट्स केल्या आहेत. तर मित्रांनो, मालिकेच्या या चुकीबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.